माझे नाव महादेव मल्लाप्पा चौगुले, राहणार सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. मी श्रीकर कंपनीचे गुगल मका 2 ते 4 वर्ष झाले करत आहे. मका एकदम मस्त वाटले. उगवण क्षमता चांगली आहे, रोगरायाला कमी आहे, एक शेंड्यापतोर दाणं भरतात, कणीस मोठा आहे. ह्या मक्याची बिरमुटा बारीक आहे आणि मक्याचे बियाणे भरपूर मोठे आहेत, वजनदार आहे, त्याच्यामुळे उत्पादन हे भरपूर वाढतं याचं. मक्का चाऱ्यासाठी सुद्धा चांगला आहे, गायांनी खायसाठी. मक्का एवढा भरपूर उंच गेला तरी बी मक्का वाऱ्या कावदळानं पावसानं पडत नाही. मक्कात म्हणजे थाटात मजबूती आणि दांडपण आहे ना, आणि गच्च आहे मक्का. बाकीच्या शेतकऱ्यांना सांगणे म्हणजे व्हरायटी चांगली आहे. ही व्हरायटी घातली की उत्पन्न भरपूर आहे, कडबा जनावरांनी खायला चांगला आहे आणि शेवट शेंड्यापतूर दाणं भरतोय आणि मक्का ठोसारवे आहे. मार्केटमध्ये बाजारभाव याला चांगलाच आहे. गेल्या वर्षी मी एक पिशवी मक्का घातली होती, त्यावेळी 16 क्विंटल मक्का विकला होता. ह्या वर्षी तीच व्हरायटी 3 पिशव्या टाकलेल्या आहे, त्यामुळं मला यावर्षी 35 ते 40 क्विंटल अपेक्षा आहे माझी आणि येणारच याची, एवढी गॅरंटी आहे या मक्याची.